नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळी Valavan रेसिपीमध्ये आज आपण उपवासाचा अतिशय भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर हा खायला अतिशय कुरकुरीत आहे आणि बनवायला म्हणाल तर अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. बऱ्याचदा उपवासाला तेच तेच पदार्थ खायचा कंटाळा येतो, तर थोडंसं चेंज म्हणून आज आपण उपवासाचे हे खमंग आणि कुरकुरीत सांडगे एकदा बनवून ठेवले ना, अगदी वर्षभर केव्हाही तुम्ही हे तळून खाऊ शकता आणि तळल्यानंतर सुद्धा ना अगदी दुप्पट तिप्पट हे फुलतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे सांडगे बनवण्यासाठी इथे मी रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजत ठेवलेला होता. तर 1 कपभर साबुदाणा घेतलेला होता. तो छान असा आपण जसं खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो ना, अगदी तसाच मऊसूत साबुदाणा भिजवायचा आहे. थोडाफार जास्त पाण्याचं प्रमाण झालं तरीही काहीच हरकत नाही, अगदी मऊसूत जरी भिजला तरीही चालेल. मस्त हा साबुदाणा मी रात्रभरासाठी भिजत ठेवलेला होता, छान भिजलेला देखील आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे राहिलेले जिन्नस टाकायचे आहे. अगदी काही जास्त सुद्धा साहित्य हे जे सांडगे आहे हे बनवण्यासाठी लागत नाही. तर या ठिकाणी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याचे सालं काढून घेतलेले आहे. त्यानंतर एक कच्चा बटाटा, म्हणजे एक उकडलेला आणि एक कच्चा बटाटा असे दोन्हीही बटाटे आपल्याला यामध्ये घालावे लागणार आहे. तर कच्च्या बटाट्याच्या अगोदर सालं काढून घेऊया. सालं काढल्याच्या नंतर हा बटाटा आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे. कुठल्याही जाड बारीक किसणीने आपल्याला हा जो किस आहे हा तयार करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपला जो बटाटा आहे हा लाल किंवा काळा पडू नये. तर मस्त असा लांब लांब किस आपल्याला याचा पाडून घ्यायचा आहे. सर्व किस किसल्यानंतर हा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये बरंचसं स्टार्च असतं, ते पूर्णपणे काढून त्यानंतर एखाद्या चाळणीवरती आपल्याला अशा पद्धतीने निथळत ठेवायचं आहे. म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे राहिलेलं ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. हा 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर एक मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्रित करायचे आहे. त्यासाठी इथे मी मोठं मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये जो भिजवलेला साबुदाणा आहे हा ट्रान्सफर करून घेऊया आणि जो उकडलेला बटाटा आहे तो सुद्धा छान असा किसून घ्यायचा आहे किंवा स्मॅश केला तरीही चालेल, फक्त आपल्याला यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये एवढी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जो आपला कच्चा बटाटा आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये बटाटा जास्त झाला तरीही काहीच हरकत नाही. आता राहिलेले जिन्नस टाकून घेऊया. यामध्ये मी हिरवी मिरची थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे आणि एक चमचाभर चिली फ्लेक्स टाकलेले आहे. यात तुम्ही पूर्णपणे हिरवी मिरची किंवा लाल मिरची टाकू शकता. मी यात थोडीशी चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची वापरलेली आहे. एक चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. आता बरेच जण आता हा जो पदार्थ आहे हा उपवासासाठी करत आहे, बरेच जण उपवासाला जिरं खात नाही, तर तुम्ही इथे जिरं स्किप करू शकता.
किंवा तुमच्याकडे उपवासाला जिरं आणि कोथिंबीर जर चालत असेल ना, तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा बारीक करून घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपले सांडगे अतिशय चवदार लागणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी न टाकताच आपल्याला हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे आहे, कारण बटाट्यामध्ये थोडाफार ओलावा असतो आणि आपण ते धुतल्यानंतर सुद्धा त्यामध्ये पाण्याचा अंश राहतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला जराही पाणी वापरायचं नाही. तर हे पहा, सर्व जे जिन्नस आहे मी छान असे एकजीव करून घेतलेले आहे. अगदी भज्यांच्या पिठासारखं आपल्याला हे जे पीठ आहे हे तयार करून घ्यायचे आहे. हाताने अगदी छान असे सांडगे सोडता येत आहे, म्हणजे हे परफेक्ट आहे. आता लगेचच सांडगे पाडून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्यावरती हे सांडगे आता मी पाडून घेणार आहे. हाताने एक एक सोडून घ्यायचे आहे किंवा एखाद्या सुती कापडावरती जरी घातले ना तरीही चालेल. आता हे जे सांडगे आहे ना हे आपल्याला कडकडीत उन्हात वाळवायचे आहे, कारण यामध्ये आपण कच्चा बटाटा घातलेला आहे. हा जर उन्हात वाळवला नाही तर तो लगेचच काळा पडेल आणि आपले सांडगेसुद्धा काळे पडतील. त्यासाठी आपल्याला हे सांडगे कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस तरी वाळवावे लागणार आहे. जर तुम्ही पंख्याच्या हवेखाली हे सांडगे वाळवणार असाल तर यातला जो बटाटा आहे हा काळा पडण्याची शक्यता असते. त्यासाठी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे जे सांडगे आहे हे तुम्हाला कडकडीत उन्हातच वाळवायचे आहे. सर्व सांडगे या ठिकाणी माझे घालून झालेले आहे. आता हे 2 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. कुठलाही वाळवणीचा पदार्थ जेव्हा आपण उन्हात वाळवतो त्याची शेल्फ लाईफ वाढते आणि तो बऱ्याच दिवस टिकतो. त्यासाठी कडकडीत उन्हातच आपल्याला हे वाळवणीचे पदार्थ वाळवायचे आहे. तर काही सांडगे मी ताटामध्ये सुद्धा घालून घेतलेले आहे. आता हे सुद्धा मी आता उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सांडगे दिसत असेल. तर अगदी मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. आता हे जे तयार झालेले सांडगे आहे ना, अगदी वर्ष ते 2 वर्ष तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवले ना, अजिबात खराब होत नाही. आणि उपवासाच्या दिवशी अगदी थोडे जरी घेतले ना तर अगदी मस्त असे हे कुरकुरीत तळून तुम्ही खाऊ शकता. तर हे आपले सांडगे वाळून तयार झालेले आहे. आता काही सांडगे मी तुम्हाला तळून दाखवते. इथे मी कढाईमध्ये तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे सांडगे सोडायचे आहे. अगदी छान व्यवस्थित हे जर वाळले असेल ना तर अगदी काही मिनिटातच अगदी पॉपकॉर्नसारखे हे फुलून वर येतात. तुम्हाला दिसतच असेल अगदी मस्त असे फुललेले आहे. अगदी दुप्पट तिप्पट हे फुलतात आणि खायला अगदी कुरकुरीत लागतात. हे पहा, अजून थोडेसे सांडगे तळून घेऊया. तेल छान असं आपल्याला कडकडीत गरमच करून घ्यायचं आहे आणि मस्त असे मोठ्याच गॅसवरती आपण हे सांडगे तळून घेतलेले आहे. अगदी पटापट हे फुलले जातात, खायला अप्रतिम लागतात. अतिशय साधी सिंपल सोपी रेसिपी आहे. उपवासाला थोडासा चेंज म्हणून तुम्ही हे उपवासाचे सांडगे नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवा आणि वाटेल तेव्हा उपवासाच्या दिवशी हे तळून खा, अतिशय भारी लागतात. तर काही सांडगे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहे आणि बाकीचे जे राहिलेले सांडगे आहे ते मी हवाबंद डब्यामध्ये भरून हे स्टोअर करून ठेवणार आहे. अतिशय साधी सिंपल सोपी रेसिपी आहे, बनवायला सुद्धा अजिबात जास्त अवघड नाही. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही हे सांडगे आरामात बनवून ठेवू शकता. तर काही सांडगे या ठिकाणी तळून ठेवलेले आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त हे कुरकुरीत दिसत आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.